नमस्कार. आज आपण एका जबरदस्त मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत. अशी कादंबरी जी वाचल्यावर मनात विचारांचं वादळ सुरू होतं. V.S. खांडेकरांची ययाती. आपल्याला माहिती आहे की ही कथा मूळ पुराणातल्या राजा ययातीची आहे. पण खांडेकरांनी काय केलंय तर तिला फक्त एक जुनी गोष्ट नाही ठेवलं, त्यांनी तिला मानवी अस्तित्वाचा म्हणजे एका मोठ्या संघर्षाचं रूप दिलंय. आज आपण याच संघर्षावर बोलूया. भोग आणि त्याग, इच्छा आणि समाधान. आणि हे समजून घेण्यासाठी एका खास प्रसंगावर लक्ष देऊ. हा प्रसंग म्हणजे काय आहे ना, जणू आपल्या सगळ्यांच्या स्वभावाचा आरसाच आहे. खरं सांगतो, ही कथा वाचताना मला नेहमी वाटतं की तो ययाती आणि आजचा माणूस यांच्यात खरंच किती फरक असेल. चला शोधूया जरा.
तुम्ही सुरुवातच खूप छान केली आहे आणि हेच तर खांडेकरांच्या लेखणीचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ते पुराणातल्या व्यक्तिरेखांना आजच्या माणसांसारखं आपल्यासमोर उभं करतात. ययातीची कथा फक्त एका राजाची नाहीये, ती आपल्या प्रत्येकाच्या मनात चाललेल्या त्या अतृप्त इच्छा आणि त्यातून समाधान मिळवण्याच्या धडपडीची गोष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हो, इथे भोग म्हणजे फक्त शारीरिक सुख नाही बरं का, तर सगळ्या प्रकारच्या जगाच्या इच्छा, अनुभव आणि त्यातून मिळणारं सुख किंवा आनंद याची ती तीव्र ओढ आहे.
अगदी बरोबर. तर कथेची पार्श्वभूमी अशी की राजा ययाती, जो मुळातच जरा ऐश आरामात, इंद्रिय सुखात रमणारा आहे, त्याला इंद्राकडून एक शाप मिळतो. शाप हा की त्याचं तारुण्य अकालीच संपून जाईल. आणि तसंच होतं, तरुणपणीच त्याला म्हातारपण येतं.
भवाचा खरा कस लागतो. खांडेकरांनी त्याला फक्त शापामुळे दुःखी झालेला नाही दाखवलं, त्याचा मूळ स्वभावच भोगवादी, म्हणजे इंद्रिय सुखांना जास्त महत्त्व देणारा असा रंगवला आहे. तारुण्य म्हणजे त्याच्यासाठी फक्त वय नाहीये, ते आहे उपभोगाचं साधन, शक्तीचं प्रतीक, जग जिंकण्याची संधी. आणि जेव्हा तेच जातं तेव्हा तो आतून कोसळतो. म्हातारपणाची कल्पनाच त्याला सहन होत नाही, कारण त्याच्या लेखी म्हातारपण म्हणजे सगळ्या सुखांचा शेवट. खांडेकर त्याच्या मनातली ही तळमळ इतकी छान दाखवतात की आपल्याला त्या इच्छेची तीव्रता जाणवते.
आणि मग याच तीव्र इच्छेपोटी त्या अकाली आलेल्या म्हातारपणाने खंगलेला, पण डोळ्यात अजूनही तीच सुखांची चमक असलेला ययाती एक धक्कादायक पाऊल उचलतो.
तो आपल्या मुलांना राजमहालात बोलावतो. विचार करा जरा, थकलेलं शरीर पण डोळ्यात ती भोग लालसा. आणि मग तो मुलांपुढे अशी मागणी ठेवतो की कोणीही हैराण होईल. तो म्हणतो, माझ्या लेकरांनो, अरे मी अकाली म्हातारा झालोय, पण माझ्या मनातल्या इच्छांची आग अजून विझलेली नाहीये, ती धुमसती आहे. तुमच्यापैकी कोणीतरी एकाने मला तुमचं तारुण्य द्यावं आणि माझं हे म्हातारपण घ्यावं.
कल्पना करा त्या सभागृहात काय झालं असेल. एकदम शांतता पसरली असेल. मुलांच्या चेहऱ्यावर भीती, आश्चर्य, कदाचित थोडा राग पण आला असेल. ही मागणी फक्त अनपेक्षित नाहीये, ती कमालीची स्वार्थी आणि अनैसर्गिक आहे. म्हणजे वडिलांनी मुलाकडे त्याचं आयुष्यच मागावं तसं आहे हे. इथे ययातीचा स्वार्थीपणा अगदी टोकाला गेलेला दिसतो. त्याला स्वतःच्या इच्छांपुढे मुलांचं आयुष्य, त्यांच्या इच्छा, त्यांचं भविष्य काही दिसत नाहीये.
मला नेहमी वाटतं की त्याने फक्त मुलांकडेच का मागितलं असेल हे. कदाचित तेव्हाची समाजरचना, जिथे मुलगाच वारस असायचा, त्याचा परिणाम असेल की हा फक्त वडिलांच्या अधिकाराचा गैरवापर होता.
हा मुद्दा चांगला आहे. यात दोन्ही गोष्टी असतील. म्हणजे पितृसत्ताक पद्धतीत मुलांकडून अपेक्षा होत्याच हे खरं आहे, पण त्याचबरोबर ययातीचा तो टोकाचा स्वार्थ आणि अधिकार गाजवण्याची वृत्ती ती इथे गास्त दिसते. तो आपल्या वडीलपणाचा वापर स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी करतोय. ही मागणी फक्त तारुण्याची नाहीये, एका अर्थाने दुसऱ्याच्या आयुष्याची, त्याच्या स्वप्नांची मागणी आहे.
आणि झालंही तसंच. त्याच्या मुलांनी नकार दिला. एक एक जण पुढे येऊन आपलं कारण सांगतो. पहिला म्हणतो, पिताश्री, माझ्यावर प्रजेची जबाबदारी आहे, राज्य चालवायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, मी हे म्हातारपण कसं घेऊ? दुसरा सांगतो, अहो बाबा, माझा संसार तर आत्ता कुठे सुरू झालाय, बायको मुलं, माझं तारुण्यास तर माझ्या कुटुंबाचा आधार आहे, त्याशिवाय माझ्या जगण्याला अर्थ काय? तिसरा आणि चौथा तर अजून स्पष्टपणे म्हणतात, पिताश्री, ही मागणी आम्हाला नाही पटत. ज्याला जो शाप मिळालाय तो त्याने स्वतःच भोगावा.
आता या नकारांना आपण फक्त मुलांचा स्वार्थ म्हणू शकतो का? मला नाही वाटत. त्यांच्या बोलण्यातून जगण्याची एक नैसर्गिक इच्छा दिसते, जबाबदारीची जाणीव आहे, वास्तवाचं भान आहे. त्यांचं म्हणणं अगदी व्यावहारिक आहे. कदाचित त्यांच्या नकारामुळे ययातीचा चेहरा पडला असेल, त्याला रागही आला असेल, पण ते सत्य होतं. इथे ययातीचा तो अमर्याद स्वार्थ आणि मुलांचा मर्यादित पण स्वाभाविक स्वार्थ यातला फरक स्पष्ट होतो.
हो ना, म्हणजे ययातीच्या इच्छेपुढे त्यांना स्वतःच्या आयुष्याचं महत्त्व जास्त वाटणं स्वाभाविक होतं. खांडेकरांनी इथे हेच दाखवलंय की त्याग करणं सोपं नाहीये, त्यासाठी खूप वेगळं धैर्य लागतं.
आणि तेच असामान्य धैर्य, ती अनपेक्षित गोष्ट पुढे घडते. जिथे सगळे नकार देतात तिथे ययातीचा एक मुलगा पुरू शांतपणे पुढे येतो. त्याच्या चेहऱ्यावर भीती नाही, राग नाही. तो खूप विनम्रपणे पण ठामपणे वडिलांना म्हणतो,
पिताश्री, तुम्ही मला जन्म दिलात, वाढवलत, मला घडवलत. तुमचं हे दुःख माझ्या डोळ्यांना बघवत नाही.
तुम्हाला जर खरंच माझ्या तारुण्याने सुख मिळणार असेल तर माझी काही हरकत नाही. माझं तारुण्य तुम्ही घ्या, तुमचं म्हातारपण मला द्या, मी ते आनंदाने घेईन.
काय क्षण असेल तो. सगळं सभागृह शांत झालं असेल. पुरूच्या या शब्दांनी कथेला एकदम वेगळं वळण मिळालं. त्याच्या या निर्णयात कोणतीही अट नाही, अपेक्षा नाही, फक्त वडिलांवरचं प्रेम आणि त्यांना दुःखातून बाहेर काढण्याची तीव्र इच्छा. इथे खांडेकरांनी दोन टोकं उभी केली आहेत. एका बाजूला भोगासाठी काहीही करणारा स्वार्थी ययाती आणि दुसऱ्या बाजूला प्रेमापोटी स्वतःच्या आयुष्याचा सहज त्याग करणारा निस्वार्थी पुरू. पण एक विचार येतो मनात की पुरूचा हा त्याग इतका मोठा आहे की तो खरा वाटतो का? म्हणजे मानवी पातळीवरचा वाटतो का, की त्यातही काहीतरी अमानवी आहे?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. म्हणजे आपण पुरूच्या त्यागाचं कौतुक करतो, पण त्याचवेळी त्याच्या स्वतःच्या आयुष्याचं काय झालं हा प्रश्न येतोच मनात. त्यांनी स्वतःच्या इच्छा मारून टाकल्या का?
बरोबर. खांडेकर आपल्याला हा प्रश्न विचारायला लावतात. पुरूचा त्याग मोठा आहे यात शंका नाही, पण तो आदर्श असला तरी सगळेच तसं करू शकतात का, हा वेगळा प्रश्न आहे. कदाचित खांडेकरांना हेच दाखवायचं असेल की असा निस्वार्थ त्याग किती दुर्मिळ असतो आणि म्हणूनच किती मौल्यवान असतो. त्या क्षणी सभागृहातली ती शांतता, लोकांच्या डोळ्यातलं ते आश्चर्य आणि कदाचित थोडी करुणा, हे सगळं पुरूच्या निर्णयाचं वेगळेपण दाखवतं.
आणि मग ती देवाणघेवाण होते. एका क्षणात ययाती पुन्हा तरुण होतो, त्याच्या डोळ्यात पुन्हा ती जुनी लालसा चमकते. तो पुरूला म्हणतो, पुरू, तूच माझा खरा मुलगा, तुझ्या या त्यागाने माझं आयुष्य पुन्हा फुलेल. आणि त्याच क्षणी पुरू म्हातारा होतो. त्याचं शरीर थकतं, पण म्हणतात ना, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांतता, एक तेज येतं.
हे खूप महत्वाचं आहे. ययातीला तारुण्य मिळतं, पण त्याबरोबर येते ती अशांत अतृप्त इच्छा. पुरूला म्हातारपण मिळतं, पण त्यासोबत येते त्यागातून मिळणारी एक आतली शांतता, एक समाधान. त्याचे इतर भाऊ अपराधी भावनेने त्याच्याकडे बघतात. त्यांना कुठेतरी स्वतःचा नकार आणि पुरूचा त्याग यांची तुलना बोचत राहते. इथे बाहेरचं सुख, भोग आणि आतली शांती, त्याग यातला फरक स्पष्ट होतो.
मग ययातीने पुरूचं तारुण्य घेतलं आणि म्हणतात की खूप वर्ष परत एकदा त्याने सुख भोगली, राजवैभव, इंद्रिय सुख, सगळं मनसोक्त अनुभवलं. पण मग झालं काय? इतकी वर्ष उपभोग घेऊन त्याच्या मनाची तहान भागली का?
नाही. आणि इथेच कथेचा खरा गाभा आहे. खांडेकर आपल्याला मानवी स्वभावाच्या एका मूलभूत सत्याकडे आणतात. ययातीने कितीही भोग भोगले, कितीही इच्छा पूर्ण केल्या, तरी त्याची ती तहान, ती लालसा संपली नाही. उलट ती वाढतच गेली.
एक सुख मिळालं की दुसऱ्याची ओढ, ते मिळालं की तिसऱ्याची. हे अगदी आजच्या जगात जसं म्हणतात ना, हेडॉनिक ट्रेडमिल, आपण सुखाच्या मागे धावत राहतो, पण ते मिळाल्यावर परत तिथेच येतो आणि नवीन सुखाच्या मागे लागतो.
म्हणजे जसं भूक लागल्यावर जेवतो, भूक भागते, पण काही वेळाने परत भूक लागतेच, तसं काहीसं.
अगदी तसंच. पण फरक एवढाच की शरीराची भूक मर्यादित आहे, ती शांत होते, पण मनाची, इच्छांची भूक अमर्याद आहे. खांडेकर दाखवतात की भौतिक सुख ही मनाची खरी पोकळी कधीच भरू शकत नाहीत. ययातीच्या बाबतीत तर उलटच झालं. भोग जसे मिळत गेले तशी त्याची आसक्ती वाढत गेली आणि त्यातून येणारी अशांतीही. खांडेकरांनी हे फक्त सांगितलं नाहीये, तर ययातीच्या मनात काय चाललंय, त्याच्या वागण्यातून हे फार प्रभावीपणे दाखवलं आहे. त्याच्या चेहऱ्यावरचा तो क्षणिक आनंद आणि मग परत येणारी ती रिकामी भावना, हे त्यांनी मस्त रंगवलं आहे.
आणि मग येतो तो क्षण जेव्हा हा न संपणारा पाठलाग त्याला थकवतो. इतकी वर्ष भोगांच्या मागे धावूनही समाधान नाही हे त्याला जाणवतं. तो शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खचतो. इच्छांच्या या चक्रात तो स्वतःला हरवून बसतो आणि याच थकलेल्या निराश अवस्थेत त्याला साक्षात्कार होतो. त्याच्या तोंडून ते प्रसिद्ध वाक्य येतं, अरे देवा, या वासना कधीच संपणार नाहीत. जसा अग्नीला तूप किंवा इंधन टाकलं की तो विझण्याऐवजी अजून पेटतो, तशाच या इच्छासुद्धा भोगाने शांत होत नाहीत, उलट जास्त वाढतात, जास्त तीव्र होतात.
हा त्याच्या प्रवासातला टर्निंग पॉइंट आहे. मोमेंट ऑफ ट्रूथ म्हणू शकतो आपण. आत्तापर्यंत तो सुख बाहेर शोधत होता, तारुण्यात, भोगांमध्ये. आता त्याला पहिल्यांदा कळतं की सुख किंवा समाधान हे बाहेर नाहीये, ते आत आहे. ज्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने मुलाचं तारुण्य घेतलं, त्याच इच्छा आपल्या दुःखाचं कारण आहेत हे त्याला उमगतं. याच क्षणी तो पुन्हा पुरूच्या त्यागाकडे बघतो, ज्याने काहीही अपेक्षा न ठेवता आपले आयुष्य दिलं होतं. त्या निस्वार्थ त्यागासमोर आपली ही आयुष्यभराची धडपड, आपला स्वार्थ किती फोल आणि लाजीरवाणा होता याची त्याला तीव्र जाणीव होते. ही फक्त उपरती नाहीये, हा त्याच्या विचारांमध्ये झालेला मोठा बदल आहे.
आणि या साक्षात्कारानंतर तो एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा निर्णय घेतो. तो पुरूला बोलावतो आणि अगदी शांतपणे पण ठामपणे म्हणतो, पुरू, माझं चुकलं. मी सुखाच्या मागे धावत राहिलो, पण खरंच सुख कशात आहे हे मला आता कळलं. आता मी तुझं तारुण्य तुला परत देतो. माझं जे नैसर्गिक म्हातारपण आहे ते मी स्वीकारतो. जीवनाचा खरा अर्थ, खरं समाधान हे भोगात नाही, ते त्यागात आहे, संयमात आहे. ते बाहेर शोधायचं नाही, ते आपल्या आतच आहे. आणि तो पुरूला त्याचं तारुण्य परत करतो, स्वतःचं म्हातारपण स्वीकारून एका नवीन प्रवासाला लागतो.
आणि इथेच खांडेकरांनी कादंबरीचा मुख्य संदेश आपल्यापर्यंत पोचवला आहे. खरी शांती, खरं समाधान हे बाहेरच्या वस्तूंमध्ये किंवा क्षणिक सुखांमध्ये नाहीये, तर ते आत्मसंयमात, वैराग्यात आणि त्यागात आहे. अर्थात त्याग म्हणजे फक्त वस्तूंचा त्याग नाही, तर मीपणाचा, स्वार्थाचा त्याग.
खांडेकरांनी ययातीच्या कथेतून मानवी मनातल्या लोभ, वासना, अतृप्ती या भावना आणि त्यातून होणारी आध्यात्मिक जागृती याचं खूप छान विश्लेषण केलं आहे. 1959 साली आलेली ही कादंबरी आजही तितकीच महत्वाची वाटते, कारण माणसाच्या या मूळ भावना आणि संघर्ष काही बदललेले नाहीयेत.
खरंच, आजच्या आपल्या बोलण्यातून ययातीचा हा प्रवास म्हणजे भोगाच्या लालसेतून सुरू होऊन त्यागाच्या आणि आत्मसाक्षात्काराच्या टप्प्यापर्यंतचा परत एकदा समोर आला. त्याच्या चुकांमधून, त्याच्या अनुभवांमधून आपल्यालाही आपल्या इच्छा, आपलं समाधान आणि